नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. विदर्भ महसूल सेवक संघटनेमार्फत एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन.
विदर्भ महसूल सेवक संघटने विदर्भ महसूल सेवक संघटनेतर्फे दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसपासून नागपूर येथे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मतदारसंघामध्ये महसूल सेवक कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणी पदाचा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून महसूल सेवक इथं बेमुदत कामबंद आंदोलन व उपोषण करणार आहेत. त्याच आंदोलनाच्या पूर्वसंध्येला आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी लक्षवेधी आंदोलन म्हणून एक दिवसाचे तालुका महसूल सेवक संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आज आंदोलन करण्यात येत आहे. उद्यापासून तालुक्यातील सर्व महसूल सेवक हे नागपूर येथे बेमुदत कामबंद आंदोलन येथे सहभागी होणार असून आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार असून बेमुदत व पूर्णपणे शंभर टक्के काम बंद राहणार आहे. आमची प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्रातील तमाम महसूल सेवक बांधवांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदाचा दर्जा देऊन वर्ग चारमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, ही आमची प्रमुख आणि मूळ मागणी आहे.